हा बघा, हा बघा,
अशा फोडे काढतात मच्छर चावल्यावर.
तो बघा.
आम्हाला खेकडा मिळाला, परंतु त्याची पिल्लं होती खेकड्याची, ला सोडून दिली पुन्हा पाण्यामध्ये.
बघू शकता याची ही मुलं.
पकड पाय,
किती बसते बसते जामला
पकड.
पूर्ण पिकल्या तसे
मोठा डांग्या
बघू शकता.
सध्या. ओ
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो खेकडी पकडण्यासाठी नदीला. आमच्यासोबत आहेत बघा सुजल आहे, सोहम आहे, रुद्र आहे आणि पा पार्थ आहे. आम्ही सगळे निघालो खेकडे पकडण्यासाठी. बघूया किती मिळतात खेकडे ते. तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर आपण जाऊया आता खेकडे पकडण्यासाठी.
चला चला.
हो मध्ये
कशी घेतली?
मोठी पाहिजे होती, लय लहान असतं सगळी.
कुठली बिला काका?
हा सुजल, हे सुजल उगाच घेतले ना तिला. नाही तर पिल्ला घेतले मी.
बघू शकता या साईडला सुपारीचा बाग आहे.
तो ए सुजलला हे बघ काका, हे बघा,
करवंद बघा किती मोठा मिळालेला आहे रुद्राला.
हे बघ,
बघा किती मोठमोठे करवंद आहेत.
हे बघ,
चला
हे बघ सुजलला.
हाय, आम्ही चाललो खेकडी पकडायला.
ए
हा
ओ
बापूस येईल तिकडे.
ओ लाला, ओ लाला.
उलाला उलाला.
संदीप स- अरे काय होतं माहिती, संदीप काका होते.
हॅलो,
हाय,
आपल्याला माहित आहे का ही कविता होती.
आता आम्ही नदीला पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता
हे देखो मासा फुट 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 करत आहे.
ही आमची नदी आहे आणि या नदीत मासे पण मिळतात, पण आम्ही खेकडी.
पाणी चालू आहे. बघू शकता तुम्ही, पाणी चालू आहे नदीला.
पण आम्ही खेकड्याने आलो ना.
आता उन्हाळ्याचा दिवस आहे तरी पण पाणी चाललंय, बघू शकता तुम्ही. कसं काय ते माहित नाही,
सावली आहे तेव्हा. फक्त फक्त पाऊस नको या बस.
देवाने टाकलेलं आहे.
कारण पाऊस पडलेला.
इथनं जायचं कसा?
हा मित्रांनो, हे बघू शकता जांभळा इथं
बस बोल,
मोठी मोठी आहेत पण रानटी आहेत.
हवा इकडे कमरेच्या वर खोल आहे, एवढा एवढा आहे, छाती एवढा.
पण राकट आहे.
तो बघ मल्या बघ एवढा गेला.
जांभळा आहे तिथे.
हम्म
ओ
मास बघ, जायचं कसा?
राकट आहे, राकट.
तुझे जायचं कसा?
आता
म्हणत इथलं
चालू आहे.
खेकडे पकडण्याचे अनेक प्रकार आहेत, परंतु आम्ही दगडी उलटून खेकडे पकडतोय.
हे
नाही.
साईडला
नाही चालू होत?
नाही.
चालू होतंय.
द्या इथे रुमाल दे.
हा बघा,
हा बघ, हा बघ, हा बघ.
अबक अबक
अ, पकडा तो.
जाऊ द्या त्याला, जाऊ द्या त्याला, जाऊ द्या.
छोटा आहे.
होत आहे ना.
परत पुढे टाकला, पुढे टाकला, काहीतरी हा करा.
तुम्ही जर रात्रीचे खेकडे पकडायला आलात तर सहज खेकडे मिळतात. काहीसुद्धा मेहनत करण्याची गरज भासत नाही.
पाचशे ह्याच्यात काहीतरी गेलाय दगड, परत ही करा.
छोटा आहे बघ, काय झाला?
असू दे, छोटा आहे, छोटा नसतो.
छोटा
पातेत आणलं त्या
उद्या काय करायचं? पकड पार.
मोठा आहे जरा, सोडा.
बघू शकता इथे मोठा खेकडा भेटलेला आहे.
चालतो ना दिसला,
सगळंच दिसतंय लगेच तो बघा.
खेकडा दाखव,
सोडून तसं लहान आहे.
पेटलाय.
बघू शकता खेकडा मिळालेला आहे मला. तिसरी भवानी आमची. हा बघा, बघू शकता
चालतात.
नदीतला खेकडा. हा केलं.
तुम्ही बघू शकता खेकडा.
ते सगळं डांगा घेऊन ये.
आता आम्ही पिशवीत टाकताव.
तो डांगा घेऊन ये, हा.
स्टॉप करू.
बघू शकता
इसको बोलते खबी खेकडा.
खेकडा बघू शकता तुम्ही.
कुठे लपलेला आहे त्याला.
आमचे हात पाय लय घाण झाले आहेत, तरी पण आम्ही काढतो.
आंगडा आंगडा.
सोडा सोडा, राहू दे.
आम्हाला खेकडा मिळाला, परंतु त्याची पिल्लं होती खेकड्याची,
बघू शकता याची ही मुलं आहेत.
सोडा.
काका
म्हणून आम्ही त्या खेकड्याला सोडून दिली पुन्हा पाण्यामध्ये. अजून हे ना झाले ते पिल्ल्या.
राहू दे, सोडा सोडा, दुसरी भेटेल आपल्या ना.
खेकडा सोडू.
सोडा, राहू दे, जाऊ दे. पिल्ल्यात ना अंडीच त्याच्याकडे, जाऊ दे. तिला घाबरव.
बघू शकता खेकडा.
केवढा मोठा डांग्या,
आणि इकडे लवकर
काळा खेकडा आहे,
मोठा फोड काढलं नाही,
बघू शकता. बघा काढा,
बघू शकता.
दुसरा नाही सध्या.
हा बघा,
ओ
किती मोठा खेकडा आहे बघू शकता तुम्ही.
बघा, हे हात नको लावून चावल.
रुको जरा.
हे बघू शकता खेकडा
हे न नदीतले काळे खेकडे आहे ते.
उभा काढता. थांब, हा घ्या. हे बघू शकता खेकडा भेटलेला आहे.
हा मोठा डांगे आहे,
हां टाक खाली.
एकदा चावळा ना मास्क काढून टाकलं.
अरे लावते का ना तिकडे.
मच्छर चावत आहे जोराचा.
आम्ही खेकडीवर मजबूत पकडत आहोत.
हे बघा, हे बघा, हे बघा, खेकडा नाही दुसरा
खेकडा आतमध्ये.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हम्म, दिख गया, कहा गया उसे ढूंढो.
खेकडा भेटलेला आहे,
आम सोड.
आमची दोघांची मेहनत.
आईला तुटला आंगडा.
छोटासा खेकडा आहे.
हा बघा, छोटासा खेकडा आहे.
बऱ्यापैकी खेकडे भेटलेले आहेत आम्हाला.
काढ, तो चांगला टाकत जाईल. अरे पण
बघू दे.
One tap.
चलो.
वसाड्या लागल्या.
हा बघ, ठीक आहे, काढा.
दया कृष्ण गडबडे.
बंद केलास ना?
This is a wow.
चमाटलाय तो. तुम्ही बघू शकता खेकडा लांबून काढतो, एकदम जवळ नको काढू.
This is a चेमाटलेला आहे.
खेकडा बघू शकता तुम्ही, मस्त भेटलेला खेकडा. मग बऱ्यापैकी खेकडे आम्हाला मिळालेले आहेत. आता अजून पु- पुढे जायचं आहे अजून.
खूप खूप वर जायचंय.
अजून तर आम्हाला जायचे आहे.
हम्म, बंद कर, हलवू नको कॅमेरा.
आमचे ना
हम्म.
बघू शकता दुसरा परत खेकडा मिळाला इथेच.
लगातार
लगातार हॅट्रिक, सेंचुरी झाली आहे, सेंचुरी.
सेंचुरी सेंचुरी.
या
पन्नास भेटले, पन्नास.
वरडू नको.
हाफ सेंचुरी पन्नास. बऱ्यापैकी खेकडे भेटलेले आहेत.
कमीत कमी पंधरा तरी भेटले असतील. बघ, हा बघ, हा बघ.
भेटलेला आहे कुठेतरी.
हु हु पुढची जर
तो बघ हाय काय
तोच बघता मेल्या उचल. तेवढा पण नाही वाटतं. बसकान घाल.
बाबू पिशवी घेऊन इथे उभा आहे.
ये छोटा आहे, सोडून दे.
कंटाळलाय तो. मच्छर चावून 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 त्याला हे केलं नाही, मच्छराने हैराण केलं नाही.
ये देख सकते हो गाईस.
छोटासा भेटलाय,
पण मागाशी जरा धावताना मोठा वाटला,
या रे.
धावताना मोठा वाटला.
अरे तू हे तर काढ.
अरे कोयती पकड,
जरा मिस्टेक झाली. ह्याला नीट पकडताना नाही येत.
कोयती पकड.
मच्छर पूर्ण चावलेला आहे अंगाला आमच्या.
हे देख सकते हो, मच्छर किती चावतात, अशा फोडे काढतात मच्छर चावल्यावर.
हा बघा, हा बघा, खेकडे पकडत आहेत. आता मोठा खेकडा आहे त्याच्यामध्ये.
आमचे पाय सरतायत.
थांब, तसा नको, तसा नको, तसा नको, चिरडा तो.
अरे इकडून नको, शिवेला तिकडे लक्ष दे.
उसको उचलना है कैसे?
हो इकडे हो, मोबाईल पकड असा, हलव नको, फक्त असं पकडून ठेव.
असं घे, असं घे.
स्टार्ट केलास ना?
हम्म. तो बघा
बँड.
भाग गया.
पर हमने पकड़ लिया.
गाईस, जरा आंगडा पकडाय.
काका, आंगडा पकड तिला, आंगडा पकड.
आज तिच्या सांगितलं बसलून टाकलं, टाकलं नाही त्याने.
हम्म, आला, मोठा आहे, मोठा आहे.
भेटलेला आहे
तर मित्रांनो, चावलेला खेकडा.
फायनल खेकडा भेटलेला आहे. तो किती दाखवतो तुम्हाला, किती मोठा आहे.
This is a हात in फोडिंग, this is a हात in tooting, in this is a
हा बघा,
बघू शकता किती मोठा खेकडा आहे.
मोडिंग.
आम्हाला खूप सारे असे खेकडे भेटलेले आहेत.
असे मोठमोठे खूप खेट खेकडे मिळालेत आम्हाला.
चार पाच अशी एवढी मोठी ह्या साईजची, ह्याच्याहून मोठी भेटलेली आहेत.
हे बघा, बघू शकता तुम्ही खूप.
बघू शकता तुम्ही,
किती भेटलेली आहेत आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बघू शकता आंबे खातात इकडे.
भूक लागली.
आंबे खाल्या.
बघ दाखव सोहम, दाखव पाच.
<laughs> पाचनी पटी गेलं, पाटी कर दिया.
बघू शकता आंबा खाता आम्ही. आंबे केस वगैरे सगळे विस्कळीत झालेत माझे.
आंबे खायला नको येऊ.
हे हिरो दिसायचे.
इकडे जाम ए, पिशवी पकड सोमता एकदा.
व्हायचा. या
हम्म
पकड एक मिनिट. कोयती कोयती हात कुठे जायचा?
माद ए
इथं तू हात.
मस्त आहे मग पप्पी घे.
तुझे ना उचल.
ऊर साईडला
टॉप लगे. हे
सामान पोहोचवा.
गेलं कामाला पाणीच नाही.
नाही
सुजल आपण इथेच आंबा काढलेला हो ना? हे सुजल काढलेले.
हम्म
आता परत पडला.
ये तुम्ही जांभळा बघू शकता.
हे देखो ओ काका
हम्म, पकड पाय.
किती बसते बसते जांभळा.
पकड.
जांभळा कोणा विचारित नाही इकडं.
आ
हे बघा पूर्ण पिकल्या तसे.
माझं पाय त्यांचे ही पिकलं का त्यांचे घट्ट बसतात, त्यांच्या घट्ट.
हा हँडलच
पारे कसे पार पारे
डोंगर चढलेला आहे मी फर्स्ट
पप्पा घ्या.
हम्म,
टाइम.
अबो हॅलो तुझ्याला मी गेलो तर तू जाल.
इथं जा, इथं जा, इथं.
हाला बापरे पाय. काका इकडे ये दगड नको.
मूळ पागल.
एवढा डोंगर चढायचा आहे आम्हाला इथून. इकडून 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 जाऊया.
ये
नाही ना तिकडून बरोबर आहे.
इकडून जाऊया. मग चला.
हा मी चढलो असतो रे.
हा ए सुजल मला तो खाल्ला आहे इकडे बघ.
दोघं ती दगड काका बघा तुम्ही.
नको नको चल.
काय काका
वो आणि हम तो
तो गाय का देख के इधर माउंट एवरेस्ट चढ़ है हमारा पास.
हम इधर गए थे
हाय दोस्तों.
बेटा.
हा बघा
आम्ही काढलो. हे बघू शकता तुम्ही केवढे मोठे मोठे आहेत. जर हा आहे ना, हा हा मला चावलेला,
अरे पिशवी बघू शकता मित्रांनो किती मोठा खेकडा आहे.
इथे इथे चावलेला.
अशीच आम्हाला मोठी मोठी खेकडी भेटलेली आहेत.
हा एवढाच जाडा मला चावलेला.
दाखला आतमध्ये चला.
आम्ही आता आलेलो आहोत तामानावरती, विहिरीवरती तामानाच्या.
हे हो, जाणार का वरती?
हो बाजू.
आम्ही आता खेकडे पकडून घरी आलेलो आहोत.
बाय.
बाय.
आम्ही आता जातो आपापल्या घरी.
आणि जेवून येतो.
हो, भेटला. इकडे सर्व मुले खेकड्याचे आंगडे मोडत आहेत.
काका, अंडा काढूया आता. ती कशी डायरेक्ट पकडतात. अरे, आपण निवंत आहे. साईड मला पण काढू दे. मम्मी, मम्मी वाकडी जा.
सर्वात मोठा, सर्वात मोठा.
काका, हे पण काढू मधून आंगडे बा.
हा दुसऱ्यांना मारतोय.
इकडे खेकड्याचा रस्सा शिजत आहे. बघू शकता, खेकड्याचा रस्सा घातलेला इथे.
तिकट तिकट इन the face आलंय.
आता आम्ही जाणार जाऊ
तिकडच पाहिजे.
हा गोल्यांचा तर मॅच आहे सुजल.
मॅच बघायला. आता जाणार जाऊ कुठं? खोपीची नाकाची.
फायनल.
सुजला.
सुजल.
ए सुजला,
सुजल.
काका, तुझ्या चपली घाल. ए सुजा.
उद्या ए उद्या गावाला चले.
सुजला.
तुम्ही चॅनलमध्ये नवीन असलं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
ठेव, नंतर टाकू मग.
आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा.
जरा एक दोन गाणला जास्त.
बाय.